अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळीची कथा काय आहे? होलिका दहन म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. परंतु होलिका आपण होळी साजरी करतो, पण ती साजरी करत असताना होळीची नेमकी कथा काय आहे याचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलेले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पट प पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना सांगितले. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा अनेकदा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जा जळणार नाही, पण तो जाळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात वाळलेले काटक्या मोठी पेंढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानांच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले.
तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या नामस्मरणात इतका दंग होता. शेवटी जे व्हायचं तेच झालं. प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. त्या चितेमध्ये होलिका जळून खाक झाली आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला अग्नी देखील काहीच करू शकली नाही. तेव्हा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लाथ मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव? तोच प्रचंड गर्जना करत नृसिंह खांबातून प्रगटले. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके म्हणजे माणूस किंवा प्राणी नाही. उंबरठ्यावर म्हणजेच घरात किंवा घराबाहेर नाही. सायंकाळी म्हणजेच दिवसा किंवा किंवा रात्री नाही अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने म्हणजेच भगवान विष्णूंनी प्रल्हादाचे रक्षण केले. म्हणूनच होळीला इतके महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.